Hello friends, Bhumi's kitchen Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे रताळ्याचे गोड कापची रेसिपी. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण रेसिपी बघूया. रताळ्याचे गोड काप बनवण्यासाठी इथे मी हे अर्धा किलो रताळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता याची साल काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, आता आपण रताळ्यांचे गोल काप करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे. इथे मी हे सर्व रताळे कापून घेतलेले आहेत. आता गॅसवर कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकत आहे. तेलाऐवजी तुम्ही गावरान तूपसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे रताळ्याचे काप. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे दोन चमचे साखर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे रताळ्याचे काप पाच मिनिट शिजू द्यायचे आहेत. मध्ये मध्ये आपल्याला हे परतवत राहायचे आहे. हे बघा, आता हे रताळ्याचे गोड काप पूर्ण शिजलेले आहेत. आता आपल्याला हे खाण्यासाठी तयार आहेत. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.